नमस्कार. श्रावण म्हणजे श्रद्धेचा, भक्तीचा आणि शुद्ध भावनेचा महिना. या महिन्यातलं एक विशेष व्रत म्हणजे बुध बृहस्पती पूजन. बुध आणि बृहस्पती म्हणजे गुरु हे दोघेही ग्रह आहेत आणि त्यांच्या आपल्या कुंडलीत असणाऱ्या स्थानानुसार आपले आयुष्य प्रभावित होते, म्हणून यांचे पूजन श्रावण महिन्यात करण्यात येते. बुध हा बुद्धीचा, वाणीचा ग्रह आहे, तर बृहस्पती म्हणजे गुरु ज्ञान, समृद्धी आणि संरक्षण यांचे प्रतीक आहे. श्रावण महिन्यात आपण ही जिवतीची प्रतिमा देव्हाऱ्याजवळ ठेवून संपूर्ण महिना त्या प्रतिमेचे पूजन करतो. या प्रतिमेमध्ये बुध आणि बृहस्पती यांची पण प्रतिमा असते. आपण त्यांचे पूजन करतो. या ग्रहांचे पूजन करायची अगदी पारंपरिक जुनी पद्धत आहे. खूप घरी अजूनही या पारंपरिक पद्धतीने बुध बृहस्पतीचे पूजन केले जाते. प्रत्येक बुधवार आणि गुरुवारी प्रथम गणपतीचे पूजन करून मग मुख्य दरवाजाच्या मागे, तिजोरीवर आणि कपाटावर जिथे आपले धन धान्य लक्ष्मीचा वास आहे अशा ठिकाणी या दोन बाहुल्यांच्या प्रतिमा काढल्या जातात. घरातील माणसं, मुले कामासाठी बाहेर गेल्यावर त्यांच्या सुखरूप परतीसाठी, त्यांच्यावर कुठलेही संकट येऊ नये म्हणून या ग्रहांची कृपादृष्टी मागितली जाते आणि म्हणूनच मुख्य दरवाजाच्या मागे या ग्रहांचे प्रतीक काढले जातात. प्रथम चंदन उगाळून या प्रतिमा काढाव्या आणि मग हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून यांची पूजा केली जाते. आरती ओवाळून दही भात किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि बुध बृहस्पतीची कहाणी वाचावी. अशा पद्धतीने हे पूजन केले जाते. तिजोरी व कपाटावर काढलेल्या या प्रतिमांमुळे घरात सुख, संपत्ती आणि शांतीचं वास्तव्य होतं, धनधान्याची भरभराट होते अशी श्रद्धा आहे. आपले प्रत्येक सण साजरे करण्यामागे धार्मिक, पौराणिक, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. संपूर्ण चातुर्मास आपण सगळ्या देवांची आराधना करून कृपादृष्टी घेत असतो. बुध आणि बृहस्पती हे दोन ग्रह नवग्रहांपैकी आहेत. हे आपल्या सूर्यमालेतील महत्त्वाचे ग्रह आहेत आणि या ग्रहाची कृपादृष्टी लाभावी म्हणूनच आपण देवांच्या रूपाने त्यांचे पूजन करतो. बुध बृहस्पती पूजन हे श्रावण महिन्यात घरोघरी केले जाते. हे पूजन म्हणजे एक श्रद्धेची भावना आहे आणि आपल्या घरासाठी शुभतेचा आशीर्वाद. श्रद्धा आणि शास्त्रीय आधार घेऊन आपली ही सुंदर परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. धन्यवाद.